Bhumi Mandeshachi, सत्य समाज शेतकऱ्यांचा आवाज.
केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेत जिल्हा परिषद धुळदेव शाळेचे घवघवीत यश. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण बाल क्रीडा स्पर्धा 2025 ते 26 केंद्र म्हसवड नंबर 2 अंतर्गत केंद्रीय क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. त्या स्पर्धेत विविध प्राथमिक जिल्हा परिषद शाळा यांचा समावेश होता. तरी या स्पर्धेत जिल्हा परिषद शाळा धुळदेवमधील विद्यार्थ्यांनी भाग घेऊन अनेक नंबर पटकावले आहेत. लहान मुलातील गटातील मुलांमध्ये 200 मीटर धावणे कार्तिक संभाजी कोळेकर तृतीय क्रमांक, 400 मीटर धावणे कृष्णा तातोबा लकडे प्रथम क्रमांक, 600 मीटर धावणे संग्राम धोंडीराम ढवाण द्वितीय क्रमांक, लांब उडी विघ्नेश वस्ता ढवळे तृतीय क्रमांक, बुद्धिबळ संग्राम दत्तू सातपुते प्रथम क्रमांक. तसेच लहान गट मुली 200 मीटर धावणे धनश्री विक्रम हेगडे प्रथम क्रमांक, 400 मीटर धावणे जयश्री हनुमान पाटोळे प्रथम क्रमांक, 7 मीटर धावणे श्रावणी सागर कोळेकर प्रथम क्रमांक, लांब उडी स्वरांजली कृष्णदेव कोळेकर प्रथम क्रमांक. तसेच मोठा गट मुले 100 मीटर धावणे आदित्य बाळासाहेब कोळेकर द्वितीय क्रमांक, 200 मीटर धावणे प्रवीण वस्ता ढवळे प्रथम क्रमांक, 400 मीटर धावणे प्रथमेश काशीलिंग कोळेकर प्रथम क्रमांक, 600 मीटर धावणे संग्राम चेतन चव्हाण प्रथम क्रमांक, 800 मीटर धावणे श्रेयस सुनील कोळेकर प्रथम क्रमांक, लांब उडी ओम दाजी शिंगाडे तृतीय क्रमांक, बुद्धिबळ मयूर नवनाथ कोळेकर प्रथम क्रमांक, योगासने आर्यन नागू शिंगाडे प्रथम क्रमांक, थाळीफेक संस्कार अप्पा ढवळे प्रथम क्रमांक, गोळाफेक सार्थक कृष्णदेव कोळेकर तृतीय क्रमांक, मोठा गट मुली 100 मीटर धावणे श्रावणी अप्पा ढवळे तृतीय क्रमांक, 200 मीटर धावणे 600 मीटर धावणे अहिल्या नाना कोळेकर द्वितीय क्रमांक, 800 मीटर धावणे कल्याणी तातोबा लकडे प्रथम क्रमांक, लांब उडी ऐश्वर्या राजू तोरणे प्रथम क्रमांक, थाळीफेक ज्ञानेश्वरी राहुल वाडेकर प्रथम क्रमांक, गोळाफेक ईश्वरी प्रवीण बनसोडे प्रथम क्रमांक. लंगडी खेळात लहान गटमध्ये मुले आणि मुली यांचा प्रथम क्रमांक, खूप खूप खेळामध्ये मोठा गट मुले व मुली यांचा प्रथम क्रमांक आला आहे. तरी धुळदेव गावातील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील तसेच गावातील समस्त ग्रामस्थ यांनी खेळामध्ये प्रावीण्य मिळवलेल्या मुलांचे व शिक्षकांचं मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचं खूप खूप अभिनंदन केलंय. भूमी माणदेशाची. संपादक बापूसाहेब कोळेकर, धुळदेव. Bhumi Mandeshachi न्यूज, सत्य समाज शेतकऱ्यांचा आवाज. भूमी माणदेश न्यूज या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रहा आमच्यासोबत अपडेट.